सोने कशी गं सोडून गेलीस मला? आता काय बघत मोबाईल मधून? लय आठवण येते तुझी. तू होती ना तेव्हा माझी लय काळजी घ्यायची. <laughs> सोनी
ए, कोणाचे मुके घेतो?
माझ्या बायकोची घेतोय, लोकांची थोडी घेतोय बघ.
हा बायकोचे घेतो होय, घे मग.
हा श्याम्या तुला काय सांगू, सोनी होती ना तेव्हा लय जापायची रे, लय आठवण येते मला. आता लय स्वप्न पडते तिचे. सकाळी जर स्वप्न पडलं ना पहाटे 4ला स्वप्न पडत श्याम्या, ती उशी ना अशी आवळू आवळू तरी तर फार फाटायला लागली रे ती.
हा ना, झोपच येत नसन तुला. तरच असतं झाल्या बायको येतावर तुला किंमत नव्हती. हा, आणि आता फार फोटोचे मुके घेतो फार तू आणि उशा फाडी तू.
नाही रे, माय बायको चांगली होती.
हा
तिकडे गेली ना सासूरवाडीला, तिची आई बापुली खडूश आहे, त्यांनीच काहीतरी तिचे कान भरलेले आहेत.
झालं खरे, बायका चांगल्या असतात रे, पण हे आपल्या सासा म्हणजे त्यांच्या आई असते ना, त्या संसार होऊन देत नाही का.
हो लय लवंगी मिरची असत्यात.
मी काय म्हणतो, गाया वाया करायची, आणायचं तिला.
काय मी मस्त गाया वाया करतो, ती माझ्या व्यायामात लगेच पडते फोन लावल्यावर.
होय.
पण ती ढोली सासू ती लगेच काडी लावी ती तिच्या.
ती राहत होती रे चांगली व्यवस्थित तुझ्या संग, पण काय झालं आणि काय नाही, तू एक तर दारू पिऊन काय हानमार करतो तिला. हा मग
माय चुकी झाली, मी तिला हाणलं तेव्हा ती गेली राव. पण आता माय डोकं चालेल तशी आम्ही, मला पण बायको पाहिजे राव.
आता दुसरी बायको कुठून आणायची तुला? ही आहे तीच बघ,
ए दुसऱ्या बायकोच तसं काय म्हणू नको, माय प्रेमाची हीच आणि हिलाच आणणार आहे मी.
सोनीलाच आणायचं होय.
हा सोनीलाच आणणार आहे मी.
मग तू माझी जामायला कोण होतं त्यांना सांग ना जरा.
ती तर झाली हातबीत पुसून माग मोकळे, ते कुठे येते. मी डेपुटीला आणि त्यांना म्हणलं चला ना डेपुटी, माय बायको आणणार, मला करमत नाही.
नाही नाही,
ते म्हणते तू आधी सुधर. आता मी किती सुधरू बघ, कपडे कसे डाग तरी पडून देतोय का, किती सुधारलोय.
आहे ना राव, खरंय खरंय. मी काय म्हणतो, तसे ते येणार नाहीत, काहीतरी आयडिया करावं लागून तुला सांगतो.
मग तू सांग राव श्याम्या, आड्या जी म्हणशील ना ती करीन.
तू ते शोले पिक्चर पाहिलाय का जयवीरूचा?
हा पाहिलाय ना, 3-4 वेळा पाहिलाय.
त्याच्यात नाही का तो पाण्याच्या टाकीवर चढवतो आणि वरून मग म्हणतो मी आता उडी मारेन वरून, मावशी मावशी मुझे उसके साथ शादी करनी है, मुझे शादी करवा उससे.
हा
तसं आपलं तू काय म्हणायचं, आपलं काही लग्न झालेलंच आहे, आपल्याला फक्त काय म्हणायचं, माझी सोनी मला पाहिजे डेपुटी, नाही तर मी आता वरून उडी मारणार आहे, असं म्हणायचं.
हा हा.
तशी डेअरिंग होत नसली तू पाण्याच्या टाकीवर थोडी लावायची, थोडी लावली का मग आपोआप डेअरिंग येते. एक पाय खाली सोडा का झालं, डेपुटीचं नुसतं पाणी पाणीच होईन तुला सांगू तुम्ही. हा हा
एक काम कर ना, 100 रुपये दे ना.
ते काय आला ते मेच द्यायचं का?
लावायला.
सोनी तुला आणायची ना?
मी दे ऊस निधी माझ्या खात्यावर टिपून ठेव.
बरं देतो भाऊ तुला 100 रुपये, पण जबर ऍक्टिंग करायची तुला सांगतो तुम्ही.
हा
हा
तू त्यांना घेऊन ये बरं का, टाइम होऊ नाही तर मी येऊ येऊ माझ्या घाशातलं पाणी आटून घेईन.
अरे मी आणतो, तू फक्त चढ वर.
हा
हा लाख का आम्हाला सोनी आलीच पाहिजे.
100.
हा चल, काय तू ना बाबा 100 घेतल्याशिवाय ऐकणार आहे का? चल.
अय ठीक आहे, चल ना बोरं खायला.
हा चालच्या बोराने जसा जाम झालाय भाऊ, आज जाम करायचा ना म्हणजे यो पण आवाज नाही जायच नाही
अरे अरे ती आंबट बोरं होती, आज गोड आहे तिकडल्या वावरात वावरात.
तुला आहे ना.
अय अय, दारू पिऊन आला काय झाल्या?
बन बन
जयपूर कुठे आहेत रे?
कायला
ए गुरुकुनवा तू समजून विचारतोय मी आणि नीट सांग, मी नीट विचारतो. ठीक आहे, डेपूट कुठे?
घरीच.
ठीक आहे. आणि योग्यात मी आज संध्याकाळपर्यंत आहे ना त्याला कडे फोडायला लावणार.
हा
मला त्याने भाकरी थापायला लावल्या ना, मी कडी फोडणार त्याला, कडे फोडायला लावणार. आणलं नाही ते मग वाटोळ केलेलं आहे बघा तुम्ही.
काय वाटोळ केलं तो?
अरे माय लग्न जमिलं, बायको तिकून करून आणली आणि ह्या अण्णानी ना म्हाताऱ्यानी
हा हा
हा
माय बायको सासरा आला बरं का. सासऱ्याला काय मानला माहितीये का? तुमची पोरगी घेऊन जा, यो ज्याला काही सुधारणार नाही म्हणून घेऊन गेला.
अरे
म्हणून माय बायको पाठी नाही सासरा.
अरे खरंच आहे ना मग. हा डेप्युटीने एवढं चांगलं लग्न करून दिलं, सुपारी जमून दिली, तो जमत नव्हतं तरी डेप्युटी त्यांचे पाया पडले, पोरग चांगले सुधरण. हा तू तर लग्न झालं झालं शांत नाही बसला.
गप्पे नको सांगू मला त्या डेपुटीचं भूषण.
त्या बाय
डेपुटीने माझ्या संसार मोडलेला आहे. मी संध्याकाळपर्यंत त्यांना गुतीनारा गुतीनारा किडा राईस खायला लावणार. सर भाऊ सांगतो आज मला ह्यांना तुम्हाला किडा राईस खायला लावतो, आम्हाला लावता काय?
राजा
मीच लावणार त्यांना.
अरे डेप्युटीला ते बोलला. हा तू फक्त बोल रे ते तरुण जातो
अरे दम जाल्याला देतो तू दम काय मारे तुम्ही बघ.
ए, तिने काय केलं झाल्या? अरे त्याला काय मारितो?
संध्याकाळपर्यंत येऊ क्या, मी जावेची गाडी आणतो.
हा
मी आता आपली वरची टाकी नाही का जीवन देतो गुतीनार मी बघ.
हा अयो
जाय फक्त डेप्युटी ते तर रे मन सांग तुला
काय नाही करीत ते, दारू पिलाय काही बोलत आहे.
पण काय बोलून दिलं राव ते.
जाऊ दे चल बोर खायला. तुला सांगतो दिघ्या, असे गोड बोर आहे ना ते, एवढे मोठे मोठे.
हा आहेत ना
चल तू
ऐ ऐ, तो तोंडला पण चालला का? कुत्रे मारायला निघले काय तुम्ही दोघं जण?
बोर खायला,
कुठे निघले?
बोर.
बोर खायला, बोर बोर
पोरं खायला? मोठ्याने म्हण ना मग, पोरं काय म्हणतो तू? त्याच्या नादी नको लागत जाऊ बरं का. तू आता घरी होय आणि ते गुरु सोड. पळ.
हा जातो आथे.
तुम्हाला घरी पण आणून देतो ना कॅरी बॅग मध्ये.
बोरं नाही खाता आम्ही.
ए ते जाल्या काय म्हणतात सांगू जाल्या
चल तू त्यांना नादी लागू, चल. काय म्हणलं झाले?
सांग ना सांग ना,
काय म्हणलं झाले?
ते
तू दारू पिऊन आला होता, सांग तू.
हा मग
बन म्हणतरीत होता ते म्हणे डेपुटीनं माझ्या संसाराचं वाटोळ केलं, त्यांच्यामुळं माय बायको माहेरला दिली.
मी काय
आणि हा,
येत नाही म्हणे इकडं.
मायामुळं वाटोळ केलं आणि मी काय केलं त्या बायकोला जायला? मी म्हणलो काय जा म्हणून तिला.
आणि ते म्हणे
तुम्ही सांगितलं वाटतं दारू पितो तो, असं काहीतरी म्हणत होता.
अख्ख्या गावाला माहिती आहे दारू पितो ते. माझा काय संबंध आहे दारू प्यायला? नवरा बायकोचे दारू पिऊन भांडणं झाले त्यांचे, माझा काय संबंध आहे त्याला सांगायचा? भरलं ते काय बी
तो म्हणे जमायला अण्णा डेपुटीन ते सारे होते आणि माय बायको माहेरला घालायला पण अण्णा डेपुटीन ते पण होते.
त्याला तो सांगता नाही आलं का असं कोणी कोणाचं जमीत?
मी त्याला तेच म्हणलो, अरे दाद्या जमवलं मान्य आहे, पण तू नीट राहिला असता तर नसती दिली ती.
हा
तो म्हणे नाही नाही म्हणे मी आता ऐकणारच नाही म्हणे, मी आज डेपुटीला थडी फोडायला पाठवणार म्हणे, पाठवणार.
हा तो मला खडी फोडायला पाठवतोय.
जेलमध्ये जेलमध्ये म्हणत होता.
काय संबंध आहे माझा जेलमध्ये जायचा? अशी कोणी कोणाचे लग्न लावून जातं? जर जमिनारे जेलमध्ये गेले तर लोकांचे लग्नच नाही व्हायचे. आणि तू ऐकून घेतलं
अरे नाही ऐकून घेतलं मी काय ऐकू
टाकीवर टाकीवर गेलाय आता, काय काय माहिती.
कोणत्या टाकीवर?
त्या आपल्या पाण्याच टाकीच्या वर जातो म्हणे,
आपल्या ग्रामपंचायती टाकीवर.
हा
काय करतो काय माहिती.
आलं हे काय बन हे जाल्या. पण तू जाय घरी जा पळ.
या
बसले का?
डेपुटी बसलो बस.
काय जायले लोकांचे लग्न जमाव का नाही? हो हा पाणी पडा अंगावर तुमच्या.
का काय नाही नाही ते
अहो त्या जाल्याने काय आता तुम्हाला सांगायचं, याचं लग्न जमत नव्हतं, याचा तो काकामध्ये पडतो आपण, काकाने आपल्याला नेलं, याचं जमून दिलं आणि आता आपल्या मागं लागला.
हा
याची बायको काय आपण पाठवली का?
म्हणे भाऊ पिपळाचं बांध असं जुळवावा म्हणून लोक उलट करतात राव इमानदारीने आणि माणुसकीने. हे काय सीन आहे आता?
मला सांगा अण्णा, असं जर जमणाऱ्याला मध्ये जर तुम्ही जर ताबे हे दरीत असले तर एका लग्नच जमायचे नाही पोरांचे. आता मला डिगे भेटला होता, डिगे म्हणला तुमच्यावरून अन्नावर खार खात होता, म्हणला त्यांनी जमून दिलं आणि माई बायको त्यांनी लावली.
ज्याला अरे ज्याला कुकडे राहू लईच बेकार राहू त्याला काय.
हा त्यांनी काय लावून धरले माहितीये का, की आपण ते सासऱ्याला म्हणलो या पोरीला जरा चार पाच दिवस घेऊन जा, मग जरा नीट वागन.
हा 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 हे जरा नीट वागत नाही म्हणून
ती गेली आणि ती आलीच नाही परत, तेच लावून धरलंय तिने, आपण घालवली म्हणून.
आपण घालवली म्हणून
आता ते टाकीकडे गेले म्हणते दारू पिऊन.
पाण्यात टाकू
मग काय डोक्याला शिने राव यो,
तो काय करायचं नाही ना.
तेच डोक्याला पेडा पड. मी एक काम करा, बघून तर येऊ काय करतोय.
चला भाऊ यायला भाऊ या कणी ह्यो ना याने ना ह्यो ज्याला म्हणजे कायमचाच सीनच आहे भाऊ डोक्याला.
निदान गेलंय का काय काय कळा ना मला. काय काय इथं बसलाय डोक्याला पेडाचे का नाही? ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ वान मारे चालू ऐ झाल्या ऐ झाल्या, आम्हाला बघून आम्हाला बघून चाललोय.
ए जालू ऐक ऐक ऐक
आता खाली बसलेला होता, आम्हाला बघून चालला का वर तू?
तुम्हाला दाखवतो ना मी काचका जाल्याचा.
इकडे इथे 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 काय कचरा दाखवतो, काय कचरा दाखवतो?
टाकी पैसे काय काचका असतो.
मारायची ना उडी एक.
हा
ए तू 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 काय समजित रे? अरे आम्ही काय चूक केली का? तू लगीन जमावलं तू आमच्या हो डेपोटी, तुला काय मरायचं का?
हा
हा महाराज.
चल चल आम्ही मरत होतो आपण नको नको लय ताप केलाय डेपोटी.
चला काय करू? हा हा अण्णा आपण तिघ तिघ मरू, तिघ मरू, उडी टाकू तिघ. हा हा
तापच नको याचा,
हा.
हा
यो मेला तर भूत होऊन लागल.
हा आणि तू आहे ना नालायक दरबारला आम्हाला हे करतो ना, तुझ्या लग्नाला आम्हाला जबाबदार ठरतो.
चाल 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 तुझ्या बरोबर.
जमीन नाही का कोणाचं? हा आता काय करू माहितीये का, तू या लग्नाला आहे ना, तू मर आणि आम्ही उडी टाकू. चल चल चल.
हा हा काय मिठीच धरतो राव हा.
अहो डेपुटी तुमच्या तर बायका नांदत यात, माही नांदत
हा नाही
नाही नाही
नाही.
नाही नादू द्या, आमचे बी कर ना, कपाळ पांढरे कर त्यांचे,
आज जाऊ दे, आमचे होऊन दी
हा
कर कपाळ पांढरे तो मुळं तो जमेल ना आम्ही.
वाटू. काय जालू, अरे अरे अरे
अरे जरा लाज धर. असं जर जमिनीला जर तुम्ही हे करायला लागले ना तर लग्नच जमायचे नाही लोकांचे.
मग
मध्यस्थी का करता माणूस दोघांचे नातेवाईक एक दोन्ही कुटुंब एकत्र यावा, लग्न लवकर लग्न व्हा म्हणून मध्यस्थी करता ना.
मला काय ना डेपुटी, अण्णा म्हणले ना माझ्या सासऱ्याला ही पोरगी घेऊन जा, त्यांनी शब्द धरला ना राव.
अरे तुला कळत कसं नाही गायबान्या.
अरे तू नीट वाग ना, तू नीट वागत नाही, आम्ही तरी काय करू राव.
अण्णा कमून म्हणले होते तो ही बायको तू सारखे भांडणं करायचा म्हणून. आता लेकाला म्हणतो माणूस की सुनबाई तू जाय 4 दिवस, मग कसा गोटणार येत नाही बघ. आता अण्णा आम्ही तुला सगळे आमचे मा भाव मानितो, मी तुला अण्णा तुला लेक मानित येत म्हणून म्हणले तो माया खातर की बाई तू 4-5 दिवस जाय मग येवट नवरीन.
अरे मग मी करू काय डेपुटी अण्णा, मी करू काय?
अरे तू सुधर भाऊ, काही करू नको, सुधर.
तुला सांग का झाल्या, तुझी बायको जर आणायची म्हणले ना निदान तू 2-3 महिने तुला लोकांना दिसलं पाहिजे तू दारू सोडली, तू आता पियत नाही, आता कामाला जातो. तू जर आदल्या दिवशी आम्हाला सांगतो बायको आणायची, दुसऱ्या दिवशी फुल प्यायला असतो, आम्ही तरी कशी तुझी बायको आणावा?
काही राडे, अरे तू आणि त्या श्याम्याचे राडे मिटवता मिटवता म्हातारा झालो एडे मी.
मला आहे ना हा त्या श्याम्या लाल गाजरीने मला 100 रुपये दिले प्यायला.
हा
आणि तू लाल गाजर काय म्हणला ढेरे, तो म्हणला झाले तुझी बायको घेत नाही ना, तू एक काम कर टाकीव चढ,
का मी म्हणलं ना तुम्हाला हे मनाने करायचं नाही म्हणून.
तुम्ही दोघांनी आम्हाला दोघांना नाही भाऊ, गावाला सळू पळू केलं रे दादा हो.
टाकीव चढ म्हणला, मी डेपुटीला त्यांना सांगतो घेऊन येतो.
आता अण्णा बघा, जर श्याम्या जर खरंच मित्र असता याचा एखादा मित्र म्हणन का तू वरून जाऊन उडी टाक म्हणून, कशाचे रे मित्र हे?
हे खरंय, ते तुझ्या मरणावर टापला का काय?
मग तसंच आहे.
कोण श्याम्या?
मग तुला सांगू का श्याम्याच्या काय डोक्यात हे, याला मारला ना बर का, याची जमीन वगैरे आता याला कोणी मागच नाहीची, याची जमीन हडप करायची मित्र आहे म्हणून बर का. आणि तुला काय माहिती, तुला लक्षात आलं का, जर खरा मित्र जर असता तर म्हणला असता का तुला वरून उडी टाक म्हणून?
नाही नाही का
लक्षात नाही तुझ्या आलं, ह्यो डाव त्याचा आहे.
लय काय मनाचे
चाले राव.
हा मित्र मित्र आहेत ना,
असते मित्र लोक बर का.
नाही नाही श्याम्याची चाले,
मित्र सगळे नसतेत, सगळे मित्र काय नसतेत, काही जीवा भावाचे असतात, पण काही जे स्वार्थी असतात ना, फक्त आपल्यापुरते सगळं आपल्यालाच पाहिजे, ते मित्र स्वार्थी असतात.
मग ह्यो श्याम्या मला वाटतोय स्वार्थीचे सोडत नाही यार.
त्याची चाल, त्याची चाले. ए अरे कुठं चाललाय?
जर श्याम्याला आहे ना.
चालला श्यामेकडे चालला आता, चालला श्यामेकडे. हे असंच आहे, कोणी भनकिलं ना डोक्यात की भनकलंच. आता श्यामेचं काय खरं नाही, श्यामेला धडा शिकायला पाहिजे.
ते वाचलं निदान तुझ्या आईला वर जाऊन टाक.
अहो ते उडी काय याचा मारित आहे अण्णा, इथे येऊन बसलं होतं, आपल्याला बघितलं वट जळायला लागलं, पण ते आपल्या जीवाला घोर ना.
आयला आपल्याला.
आता ते श्याम, आता श्याम्याला सोडित नसते ते, आता श्याम्याला बरोबर कान फटात लाविते.
काय झालं तू? अरे मी काय नाही केलं. अरे अरे येडा आहे का काय? अरे चांगल्यासाठीच बोललो तो. ए, नाही कोणा आहे? अरे येडा झाला का काय?
ही कळ श्यामेन लावली होती. यार येडा आहे श्याम्या.
ना श्याम्या
मला सांगा, पिण्याच्या नादामध्ये जर उडी बिडी टाकली असती कुठल्या परळे जायचं?
केवढ्यात पड सराव यो जाल्या ऐका ना श्या
हा हातपाय मोडा बरं मारा नाही तर हातपाय बी मोरडा बिरडा, म्हणून मी त्याला बरोबर श्याम्याचं हे करून दिलं.
मित्र आहे आले भाऊ, हाय का आलो.
आले बाबा, आले बाबा परत.
डेपुटी मला
अरे काय काय अरे अरे ए भाऊ ए दादा ए अरे ए यांच्या काय रे
ए, काय रे ए ए कम आणतो रे,
त्याला धरा ना डेपुटी तुम्ही.
धरलं चल गपे
काय कम माग लागला, काय झालं?
धरा त्याला.
माय वाटोळ करीत होता डेपुटी, या जाळ्याचं वाटोळ करणार गावात पाहायचं नाही झालं.
बरं थांब थांब थांब, सांगतो ना
मी कुठं काय केलंय?
नीट नीट.
माझ्या बायकोच मला जीव द्यायला लागत होता वरून.
मी कुठं काय म्हणलोय तुला?
हे तोय फळ आहे, तोय फळ, तोय फळ तुला भोगाची बारी आली.
हम्म
मला सांग कमून रे चिंगून देतो त्याला आमच्या विरोधात?
ते
मी कुठं काय बोललो त्याला? मी त्याला म्हणलं तुझी बायको आणायला डेपुटीला आणायला घेऊन जाय म्हणलं मध्यस्थी. मग
आणि तू नव्हता का, तू नव्हता जमायला, तू नव्हता का जमायला?
अरे
होतो ना मी.
मग तू तू कुठे गेला? मग आमच्या दोघांचे नाव
मग कुठं वजन
अरे ह्या येड्याला तू
सांगतो.
वजन पडत काय?
काही बोट घालितो ते.
वजन पडतो तोच जमवून दिली, तूच त्याच्या कानात जाऊन सांगितलं ही बायको चांगली आहे. हा हा मग मग हे कोण सांगतो तू त्याला?
चांगलीच होती सोनी, वाईट होती काय?
माय सोनी चांगलीच आहे, पण तुझं पुऱ्या डोळ्या मा प्रपंच मोडायला चालला होता, मला मारायला लागला होता रे माय बायको पुस.
ए ए
अयो अरे माय नाकाला लागलं.
इकडे इथं उभा राहा तू, शांत उभा राहा याला तू शांत उभा राहा, मारीन बरं का.
इकडे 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 इकडे. ए जाय निघून, जाय निघून, जाय जाय ना पळना.
सांगत तुम्हाला.
मी सांगतो तू घरी जाय, जा घरी, तू जा घरी, जा जा ना तू घरी, जा ना घरी,
हा समजू सांगतो भाऊ, पाया पडू तू तरी जा, तुझा श्यामा तुझा,
ते बघा तो कसा बरं.
जा ना तू घरी, जा ना घरी.
हा जा तुझा.
ए भाऊ इकडे हा बघ, आता श्यामाला चांगली अद्दल घडी.
ए तू तू बस
इथं बस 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 बस, खाली बस, खाली बस.
बस खाली बस खाली बस खाली बस, शांत हो जरा.
हे बघ तुला सांगतो, मित्र मित्राच्या ठिकाणी ठेवायचं, मित्राचं किती ऐकायचं, कोणाचं किती ऐकायचं, आपलं घर मोडणार नाही असं करायचं. मला सांग, जरी तुला श्यामेने सांगितलं तू वरून जाऊन उडी टाक, तुला जर तिने सांगितलं सकाळच्या पहिले जाऊन खाई पेटाला तर खाशील का? नाही खाणार ना?
काय
डेपुटी पेट्रोल नाही खाणार मी, मला काय घरी धान्य नाही का
हा
अरे
असं.
हा मग आता हे कसं कळालं?
जीवाचा मित्र तू.
मग तू उडी टाकायला सांगितलं तर तू उडी टाकाय, आपला जीव जाईन का नाही? लोकांनी किती सांगायचं आणि आपण किती आत्मसात करायचं हे आपल्या मनावर आहे. चांगल्या गोष्टी घ्यायच्या, वाईट गोष्टी सोडून द्यायच्या. आपल्याला माहिती आहे ना, वरून उडी टाकल्यानंतर आपण पडणार आहेत, मारणार आहेत, आपला हातपाय मोडणार आहे. हा
नाही नाही काय नाही काय
कोण आहे?
कोण नाही, कोण नाही, कोण नाही,
कोण नाही
मला मा कोण आहे?
कोण नाही, कोण कोण नाही, कोण
अरे कोण नाही
मा कोण आहे?
नाही, कोण नाही, कोण नाही.
कोण
एक काम कर आता बरं का, आता इथून पुढे ना कोणाचं ऐकायचं नाही, काय नाही. जरा थोडं निवांत झालं ना आपण जाऊ आणि तो सासऱ्याला सांगू.
हा
हा हा
हे चांगलं आहे बरं का.
हे बघ, अरे अरे यांचं काय करा ए
अरे मग ते चांगलं आहे म्हटलं डेपुटी, मी म्हटलं ना मला.
हान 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 हान.
मी चांगलं म्हटलं ना मी.
मग तू आला कशाला परत? जा ना, जाय ना, जाय.
करतो आम्ही भो. अरे दादा हो
याला ना घ्यायची नाही बरं का डेपुटी, माय ना बायको येऊन नाही देणार हो, मला मारून टाकीन जाऊस तो.
आम्ही हे करतो, आम्ही करतो, आम्ही बंदोबस्त करतो, तू शांत हो भो.
झोप तू, जा झोप, ये, झोप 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 जा.
हा उद्या माय बायको आली पाहिजे ना.
चल चल, आणतो आणतो आम्ही आणतो.
हा आम्ही जातो करतो, तू शांत राहा, काही करू नको.
झोप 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 झोप.
हा शांत राहा.